श्री स्वामी समर्थ माझे यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ म्हणजे 22 ऑगस्ट 2025 रोजी पिठोरी अमावस्या ही श्रावण अमावस्या शुक्रवारी आलेली आहे. या अमावस्येचा प्रारंभ हा 22 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजून 56 मिनिटांनी सुरू होणार आहे व 23 ऑगस्ट 2025 वार शनिवार 11 वाजून 37 मिनिटांनी संपणार आहे. ही अमावस्या आई आणि तिच्या मुलांच्या नात्याशी जोडणारी आहे. आईने आपल्या मुलांचे आरोग्य, दीर्घायुष्य व समृद्धीसाठी हे व्रत, ही पूजा करायची आहे. सर्व महिला हे करत असतात. पिठोरी हा शब्द पिठावरून आलेला आहे. पिठापासून आपल्याला म्हणजे सर्व ज्या 64 देवींच्या मूर्ती बनवून त्यांची पूजा करायची आहे. हे व्रत ज्यांना मुलं आहेत त्या देखील करू शकतात आणि ज्यांना संतान प्राप्तीसाठी ज्यांचे प्रयत्न चालू आहेत किंवा ज्या गर्भवती महिला असतील त्या देखील हे व्रत करू शकतात. या व्रतामुळे आईला बुद्धिमान, बलशाली, दीर्घायुष्य असलेली संतान प्राप्ती होते आणि हे व्रत मुलांच्या आरोग्य, शिक्षण व यशप्राप्तीसाठी करण्यात येत असतं. ज्यांची मुलं मोठी आहेत, कमावते आहेत, अशा महिला देखील आपल्या मुलांच्या नोकरीसाठी, कर्जमुक्तीसाठी, अडकलेल्या कामात यश मिळवून देण्यासाठी हे व्रत करू शकतात. पिठापासून काय करायचं आहे, पिठापासून देवीच्या मूर्ती बनवून पूजा करायची आहे, त्यामुळे देखील संतान प्राप्ती होते. त्याचबरोबर 64 योगिनींची पिठापासून मूर्ती बनवावी, याची पूजा करायची आहे. किंवा तुम्ही पेनाने एका कोऱ्या कागदावर पेनाने लाल पेन वापरू शकता किंवा निळा पेनही तुम्ही वापरू शकता. याने तुम्ही त्या 64 योगिनींची प्रतिमा देखील काढता येते. ती प्रतिमा तुम्ही कागदावर देखील काढू शकता. हे व्रत इंद्राची पत्नी शची हिने केले होतं. या दिवशी कृषी समृद्धीसाठी देखील प्रार्थना केली जाते. ही पूजा तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच करायची आहे. जर तुम्ही कागदावर स्वतःच्या हाताने 64 देवींची प्रतिमा काढली तर ती प्रतिमा किंवा तो कागद दुसऱ्या दिवशी तुम्हाला घेऊन तो तुमच्याजवळ ठेवू शकता किंवा तो विसर्जितही करू शकता. जर तुम्ही ते लॅमिनेशन करून आणलं तर ते तुम्हाला पुढच्या वर्षीसाठी देखील कामं येणार आहे. आणि शक्य होईल तर लॅमिनेशन करून आणावंच. त्याची प्रिंटआउट जर तुम्ही 64 देवींची जर पेनाने जरी काढली तरी चालते किंवा तुम्ही 64 योगिनीच्या मूर्ती पिठाच्या देखील बनवले तरी असतील तरीही चालतं. जर तुम्ही पिठाच्या 64 योगिनीच्या मूर्ती जर तुम्ही बनवल्या पिठाच्या तर ते विसर्जन तुम्ही एकतर तुम्ही झाडाजवळ ते ठेवून द्या किंवा झाडाच्या कुंडीमध्ये टाकून द्या. तुम्ही पाण्यामध्ये देखील ते विसर्जित करू शकता, पण शक्यतो तुम्ही हे झाडाच्या मुळाशी ठेवून द्या, म्हणजे ते आपोआप त्याची माती होऊन जाईल.
तर काय करायचं ते सांगते. पिठापासून किंवा प्रिंट तुम्ही हाताने काढलेले 64 योगिनी देवी याची मूर्ती तुम्ही बनवायची आहे. ते बनवून त्याची पूजा करायची आणि यामध्ये दुर्गा, पार्वती, सप्तमातृका, ज्यात ब्राह्मणी, वैष्णवी आणि योगिनींची पूजा यामध्ये आपल्याला करायची आहे. देवी पार्वतीच्या पूजेने आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते आणि लाभही मिळतो. आईने मुलांसाठी या दिवशी उपवास करायचा आहे. संतानप्राप्तीसाठी गृहशांती करायची आहे व पूजा करायची आहे. अमावस्या म्हटलं तर उपाय आलेच आणि उपाय म्हटलं तर समस्याही आल्याच. तर पितृदोष असणाऱ्यांसाठी किंवा विवाहामध्ये अडथळे येत असतील, संतानप्राप्तीच्या ज्या समस्या आहे त्या दूर करण्यासाठी हा दिवस फार उपयुक्त आहे. दान करू शकता, पूजा करू शकता. ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, या सर्वसारख्या सर्व समस्यांसाठी हा दिवस खूप सुयोग्य आहे. या दिवशी आपण जे उपाय करतो ते फलद्रूप होत असतात. या दिवशी काय करावं, सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे, श्राद्ध करायचं आहे पितरांचं आणि अन्नदान देखील करायचं आहे. देवी पार्वती असेल, दुर्गा असेल, सप्तमातृका किंवा 64 योगिनींची पूजा आपल्याला करायचीच आहे. पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावून प्रदक्षिणा देखील तुम्ही मारायची आहेत. प्रदक्षिणा तुम्ही तुमच्या मनाने मारा, ज्या 11 असतील, 21 असतील, 51 असतील, ती तुमची इच्छा. भगवद्गीतेचं देखील पठण तुम्हाला करायचं आहे. अमावस्येच्या दिवशी नक्की ह्या सर्व पूजा तुम्हाला करायच्या आहे. तुम्ही पूजा ही तुम्ही शुक्रवारी 12 नंतर किंवा शनिवारी देखील करू शकता, काहीच हरकत नाही. जेव्हा तुम्ही 64 योगिनीची पूजा करणार आहात त्यावेळेला तुम्हाला तुमच्या मुलगा असेल, मुलगी असेल, तुमच्यासोबत त्यांचं असणं फार महत्त्वाचं आहे. मोठ्या मुला मुलींच्या हाताने पूजा करून घ्या. हळद कुंकू अक्षता अर्पण करा. प्रत्येक 64 योगिनी म्हणजे देवीला फूल अर्पण करा, धूपदीप दाखवा आणि त्याचं दर्शन घ्यावं. प्रार्थना करावी की मुलाने किंवा मुलीने प्रार्थना करायची आहे, माझ्यामध्ये देखील तुमच्यासारखे 64 कलागुणांनी युक्त असं मला होऊ द्या. किंवा जर आई करणार असेल तर आईने असं म्हणायचं की माझ्या मुलामुलीमध्ये तुमच्यासारखे 64 गुणांनी माझा मुलगा किंवा मुलगी होऊ दे, माझ्यावर तुमची सदैव कृपा राहू दे, अशी प्रार्थना करावी. मुलामुलींचं औक्षण करायचं आहे. औक्षण करत असताना पूर्व पश्चिम दिशेला बसायचं आहे आणि खाली ज्या वेळेला मुलं बसतात त्यावेळेला आसन देखील तुम्हाला त्यांना द्यायचं आहे, त्या मुलांना बसवायचं आहे. आणि ही पूजा पिठोरी अमावस्येला वर्षातून एकदाच येत असते, त्यामुळे ही पिठोरी अमावस्येची पूजा नक्की सर्वांनी करावी. आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलामुलींसाठी हे व्रत करावं असं मला वाटतं. त्याचबरोबर पोळा देखील आहे. ही अमावस्या, पिठोरी अमावस्या ही पोळ्यामुळे देखील ओळखली जाते. आणि हे दोन्ही एकत्र आलेले असल्यामुळे बैल आणि शेतीच्या साधनांची पूजा केली जाते या दिवशी. बैलपोळा आहे त्यामुळे बैलांची पूजा होणार. पोळा सणामध्ये बैलांना विश्रांती देण्यासाठी पोळा सण साजरा करतात, बैलांची पूजा करतात, गोड खाऊ घालतात. तर सर्वांनी अमावस्येच्या दिवशी बैलपोळा आणि पिठोरी अमावस्या नक्की साजरी करा. झालेली सेवा ही महाराजांचरणी मी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.